हा फेस्टिवल यासाठी खूप मानला जातो की हा फेस्टिवल नवीन आवाजांना, नवीन टॅलेंटला खूप पुश करतो. आणि ह्या फेस्टिवलमध्ये रोहनला वर्ल्ड सिनेमा कॉम्पिटिशनमध्ये एका मराठी फिल्मला हे अवॉर्ड मिळालेलं आहे.
येस.
It is a big deal.
माझे बाबा वारले होते तेव्हा मला गावी जावं लागलं होतं, तर तो एक एक्सपिरियन्स आणि आईबाबांनी मला जेव्हा एक्सेप्ट केलं, माझी सेक्शुअलिटी एक्सेप्ट केली होती, तर तेवढंच.
तर मराठी सिनेमा नेहमीच साता समुद्रापार पोचत आला आहे, त्याचा कॉन्टेंट म्हणा किंवा कलाकारांचा अभिनय. असाच एक सुंदर चित्रपट आपल्या भेटीला येतोय. खरं तर भेटीला तो आलेला आहे ऑलरेडी आणि इतर देशांमध्ये म्हणजे नुकतंच त्याला क्रिटिकली सुद्धा एक थाप मिळाली आहे पाठीवरची, ज्याचं नाव आहे Sabar Bonda. सो त्याचे मेकर्स माझ्यासोबत आहेत, दिग्दर्शक, आणि खरं तर सईला आपण अभिनेत्री म्हणून बघत आलो, पण आता ती निर्माती आहे या सिनेमाची. खूप स्वागत तुमचं,
Thank you.
धन्यवाद.
कसे आहात?
Thank you.
आणि एक वेगळा विषय घेऊन येतं. आणि सई, नेहमीच एक फिलिंग असतं ना की आपण काहीतरी देणं लागतो प्रेक्षकांचं, तर ह्यावेळी तू जरा कॅमेराच्या मागे राहून एक सपोर्ट केला आहेस या सिनेमासाठी. काय फिलिंग आहे आणि किती तुझ्याकडे जेव्हा आला होता सिनेमा, तुला पहिलं काय क्लिक झालेला एक पॉईंट काय होता?
सगळ्यात आधी मी सांगेन की हा सिनेमा हा क्रिटिकली नुसता अक्लेम नाही झालाय. यांनी असं अवॉर्ड जिंकलंय जे कुठल्याही इंडियन फिल्म मेकरनी पहिल्यांदा जिंकलंय. It is a big deal. हे मला आधी लोकांना सांगायचं आहे की सनडान्स फेस्टिवल म्हणजे काय आहे.
Sundance. Yes.
Lot of people know what Cannes is, but lot of people don't know what Sundance is. Sundance हा फिल्म फेस्टिवल काही अनेक वर्षांपूर्वी सुरू झाला. त्याच्या मागे एक अभिनेता होता ज्याचं नाव होतं रॉबर्ट रेडफोर्ड. त्यांनी त्याचा खूप हातभार आहे हा फेस्टिवल सुरू करण्यात. हा फेस्टिवल चालू झाला खरं तर एका डेझर्टमध्ये, एका वाळवंटात.
Okay.
आणि या फेस्टिवलमधून जेवढे नवीन फिल्म मेकर्स ज्यांनी ज्यांनी अवॉर्ड्स जिंकलेत, they have become legends. Tarantino या फेस्टिवलमध्ये त्यांनी डेब्यू केला होता. कोहेन ब्रदर्सनी या फेस्टिवलमध्ये डेब्यू केला होता. म्हणजे हा फेस्टिवल यासाठी खूप मानला जातो की हा फेस्टिवल नवीन आवाजांना, नवीन टॅलेंटला खूप पुश करतो. आणि ह्या फेस्टिवलमध्ये रोहनला वर्ल्ड सिनेमा कॉम्पिटिशनमध्ये एका मराठी फिल्मला हे अवॉर्ड मिळालेलं आहे.
Yes.
It is a big deal.
Yes, it is.
म्हणजे Indian पहिली इंडियन फिल्म आहे ही, मराठी पण नाही, इंडियन पहिली फिल्म आहे.
Indian
तर मला वाटतं की अशा सिनेमाचा भाग होता येणं हे माझ्यासाठी, म्हणजे हे माझ्यासाठी खरं नशीब आहे किंवा ऑनर आहे आणि खूप मोठा ऑनर आहे हा.
honour आहे. येस.
क्लिक हीच गोष्ट झाली की एक नवीन व्हॉइस आहे, फ्रेश व्हॉइस आहे, युनिक व्हॉइस आहे आणि हा आवाज मला भावला. आणि मला असं वाटतं की हा काळ कोलॅबरेशनचा आहे, हा काळ एकीचा आहे, हा काळ चार लोकांनी एकत्र सामर्थ्यपणे, म्हणजे काय म्हणूया, एकीचं बळ हा धडा आपण लहानपणी पुस्तकात शिकलोय.
येस. एकीचं बळ. Yes yes.
तर मला असं वाटतं की जेव्हा चार हात असतील त्यांना कोणी मोडू शकत नाही, एक हाताला वाकवू शकतात, मोडू शकतात. ह्या फिल्मबरोबर आम्ही तेच करू पाहतोय की आम्ही खूप हात असल्यावर ती ह्या फिल्मला जितक्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवता यावं अशी आमची इच्छा आहे आणि म्हणून मी याचा भाग आहे.
Yes येस. आणि अनेक दिग्गज लोक जे इंडस्ट्रीमध्ये ऑलरेडी खूप नाव केलेलं आहे असे लोक यांचा हातभार लागला आहे. रोहन सर, खरंच खूप कौतुक आणि अभिनंदन तुमचं. जसं Sai आता म्हणाली की ना एक फ्रेश व्हॉईस आणि असा एक सिनेमा, खरं तर नावच किती युनिक आहे ना, आणि सिनेमाबद्दल तर आपण लांबच राहिलं, पण नावच इतकं युनिक आहे.
Thank you.
सुरुवात कशी झाली होती, कारण का खूप पर्सनल एक्सपिरियन्सेसमधनं हा सिनेमा गेलेला आहे. Sabar Bondaबद्दल काय सांगाल?
<clears throat> So Sabar Bonda ही एक प्रेमकथा आहे जी 10 दिवसांच्या सुतकाच्या काळात घडते गावामध्ये आणि त्याची आयडिया मला माझे बाबा जेव्हा वारले होते 2016ला तेव्हा मी सुद्धा गावी गेलो होतो आणि तिकडे जो काळ घालवला सुतकाचा तो ह्या फिल्मच्या थ्रू मी रिइमॅजिन करू पाहतोय आणि तो माझ्यासाठीचा तो काळ थोडासा क्लॉस्ट्रोफोबिक होता, प्रेशरवाला होता. ते तुम्हाला फिल्म बघितल्यानंतर कळेल. तर ह्या फिल्मच्या थ्रू तो मी ॲटलिस्ट सेंट्रल कॅरेक्टरसाठी थोडा सुखकर करण्याचा प्रयत्न करू पाहत होतो आणि मग त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती प्रेमकथा ॲड झाली आणि जो आपण सुतकाचा काळ नेहमी सॅडनेस आणि ह्याच्याबरोबर असोसिएट करतो तो मला वाटलं नाही, पण मी हे ॲड केल्याने ना ही टेंडरली हळुवारपणे सांगू शकेन ही गोष्ट, त्यामुळे ती आयडिया आली आणि तिकडून सगळे चाललं. आणि मला हे एक आता बोलायचं आहे की आपण जे इंटरनॅशनल वगैरे बोलतोय पण तिथे पोचायसाठी जी काही मला मदत लागली, हे सगळे जण जे माझ्या पाठीशी उभे किंवा फिल्मसाठी उभे राहिले ते सगळे इंडियन आहेत. त्यामुळे बाहेरून कोणतीच ग्रांट नाही मिळाली, काही नाही, म्हणजे काही प्लॅटफॉर्म्स आले स्क्रीन प्ले प्रेझेंट करायसाठी, पण जेव्हा ती बनवण्याची वेळ आली तेव्हा सगळे भारतीयच हे
येस.
देसी.
लोक, हो देसी लोक आहेत, त्यांच्यामुळे ही फिल्म झाली.
हम्म.
आणि त्यामुळे मला आता एक तो खूप आनंद येतो आणि मी खूप ग्रेटफुल मला वाटतंय आणि ड्रीम लाईक वाटतंय की सई आणि नागराज सर, सगळे आपले EP आहेत, विक्रमादित्य मोटवाने, निखिल अडवाणी आणि राणा दग्गुबाती रिलीज करतो ते एकाप्रमाणे त्या म्हणजे आता सुद्धा हे सगळे जण आले आहेत, ते आता राणा दग्गुबाती साऊथमध्ये राहतात.
हम्म. हम्म. Yes yes. हो.
सो हेच ते शेवटी तसंच झालं. मगाशी पण आमचं बोलणं त्याच्यामध्ये कोणीतरी म्हटलं होतं, म्हणलं तूच म्हटली होतीस, ते सगळे भारतीय एकत्र येऊन ते करत आहेत, ते पण मला खूपच आनंद वाटतो त्याचा आणि I am really grateful for all those things.
हम्म. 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 खरं. आणि तुम्ही जसं म्हणालात की आपल्याला माहीत नसतं, आपण फक्त काम करत राहतो आणि हे इथपर्यंत जाईल हेही आपण इमॅजिन नसतं केलं, पण ती सुरुवात आहे ना, खूप तो प्रवासच इतका खडतर होता. तर त्या प्रवासाबद्दल मला काय सांगाल? खरं तर क्रिएट करताना काय काय एक आयडिया होती डोक्यामध्ये आणि तेव्हा असं वाटलं होतं का की इतकं नाव होईल किंवा काय?
म्हणजे इतकं नाव होईल की नाही माहीत नव्हतं, पण माझ्या डोक्यात हे एक होतं की मी जेव्हाही फिल्म बनवेन, मला तर ती नेहमी, मी आतापर्यंत ज्या काही इव्हन शॉर्ट फिल्म्स केल्या त्या मराठीतच केलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
ही फिल्म करताना पण लोकं मला म्हणत, तू हिंदीमध्ये का नाही करत, तुला बजेट चांगलं मिळेल आणि हे.
हम्म. हम्म.
मी म्हणलं नाही, मला मराठीतच करायचं. आणि जेव्हा मी ती फिल्म करेन, माझं ते एक होतं स्वप्न की मला ती त्या मोठ्या फेस्टिवलपर्यंत घेऊनच जायचं आहे, वर्ल्ड प्रीमियर तिकडेच करायचं, ते होतं.
हम्म.
आणि ते सिम्पली असं आहे की जर आपण एखाद्या लहान मुलांना म्हणतो की तुला मोठं होऊन काय बनायचं आहे, तो काहीतरी ते काहीतरी म्हणतं, पण मग ते करायसाठी ती मेहनत पण तशी घ्यावी लागते ना.
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटतं हे तसंच आहे, मला पर्यंत जायचं आहे त्याच्यासाठी जी मेहनत घ्यावी लागणार ती घ्यायलाच लागणार.
हम्म.
आणि मग त्यामुळे असं होतं की त्या इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये जाऊन जर का मला जगाबरोबर कम्पीट करायचं आहे, त्या इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये ज्या फिल्म्स येतात त्यांची लेवल काही वेगळीच असते, तिथे जर करायचं तर मला तशा पद्धतीने करावं लागेल.
हम्म. हम्म. Yes.
सो मी आणि शेवटी परत काय तुमची एक ऑनेस्टी पण असते ती सांगताना, किंवा मी त्या एका ग्रामीण भागातलं जीवन दाखवतो आहे, इकडच्या भारतातल्या कॅरेक्टरचं लोकांचं जीवन दाखवतो, ते ट्रुथफुलपणे सांगणं पण खूप महत्त्वाचं होतं, तरच ते त्यांच्यापर्यंत बोलेल हा हे काहीतरी खरं आहे.
हम्म. True, true.
सो ते चालू होतं. पण ते करताना काही जे विजन होतं, जसं फिल्ममध्ये बिलकुल बॅकग्राऊंड म्युझिक नाही आहे आणि सगळी रिअल लोकेशन, पण जी आजकाल जी गावं जशी दिसतात मला तशीच दाखवायची होती.
हम्म. हां. हां.
फिल्म म्हणून नाही म्हणून काहीतरी सुंदर करायचं ते काही करायचं नव्हतं.
मॉडिफाय. हां.
स्टॅटिक कॅमेरा वर्क आहे, लाँग टेक्स आहेत, तर बऱ्याच वेळेला लोकांना अरे हे कोण बघणार आहे, हे असं नाही वर्क होणार, पण मला ते तसंच करायचं आणि मला माझ्या डोक्यात जे आलं होतं या फिल्मबद्दल ते तसंच पाहिजे होतं.
हम्म. हम्म. येस. हम्म.
कारण मला ते म्हणजे ती जर सिम्प्लिसिटी मी जर अचीव्ह केली ना तर ते लोकांपर्यंत पण ती पोचेल.
येस.
तर ती सिम्प्लिसिटी प्रिझर्व करणं थ्रू आउट the process शेवटपर्यंत ते खूप कठीण काम होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण थँकफुली जे सगळे माझे कोलॅबरेटर्स होते, माझे प्रोड्युसर्स, मेन प्रोड्युसर नीरज चोरी, त्यांना जेव्हा पहिल्यांदा मी सांगितलं होतं त्यांनाही ते खूप आवडलं होतं.
हम्म.
तर ती जी मला साथ प्रत्येक वेळोवेळी मिळत गेली सगळ्यांची, त्यांच्यामुळे ते मला करता आलं. पण तो आणि तुम्ही बघितलं तर कोणत्याही फिल्मचा प्रवास असा खडतर असतोच, पण मग ते त्या फिल्मवर काम करणाऱ्या लोकांमुळे तो कदाचित सोपा होतो, कारण की ते तुमच्यावर उभे असतात, ते तुम्हाला जे अचीव करायचे ते करून देतात तुम्हाला.
ट्रू. हम्म. येस. ट्रू. हम्म.
सो त्या लोकांच्या सगळ्यांमुळे ते ॲक्च्युली झालेलं आहे.
खरं. आणि मला असं वाटतं की सेक्शुअलिटी ह्या टॉपिकवर हा सिनेमा बेतलेला आहे आणि फक्त भारतात नाही तर इतर देशांमध्येही ती ॲक्सेप्टेबिलिटी अजून वाढली नाही आहे त्या प्रमाणात. सो इंडियामध्ये ते कॉन्सेप्टच नवीन आहे. पण मग ह्याच्याशी डील करताना ना कुठेही आपल्याला एकदम असं हलक्या डोक्याने राहून नाही चालणार, कारण प्रत्येक बाजूने विचार करायचा आहे की कोण कसं ॲक्सेप्ट करेल, कोण कसं ग्रास्प करेल. तर हे खूप टास्क गेलं असेल ना पूर्ण क्रिएशन दरम्यान?
I want to, मला बोलायचंय की ही सेक्शुअलिटीची फिल्म नाहीये.
हां, मला वाटलं तुला बोलायचं आहे. <laughs> ओके.
ही प्रेमाची फिल्म आहे, ही नात्यांची फिल्म आहे, ही भावभावनांची फिल्म आहे, ही एका आई मुलाची फिल्म आहे, ही दोन मित्रांची फिल्म आहे, ही नातेवाईक मुलाची फिल्म आहे, ही मित्रामित्रांची फिल्म आहे. इट्स म्हणजे there is nothing in this film that screams or shouts.
Nothing.
एकतर there is nothing in this film that screams or shouts. It's a very gentle film. पण तू जे म्हणतेस ते तर अजिबातच नाही. म्हणजे हा तर खूप, जेव्हा तू फिल्म बघशील तेव्हा तुला कळेल की अरे मी हा प्रश्नच नाही आला पाहिजे खरं तर.
क्या? ओके.
तर मला असं वाटतं की ही सेक्शुअलिटीची फिल्मच नाही आहे, ही प्रेमाची फिल्म.
हा, म्हणजे जे ती म्हणते तेच करण्याचा प्रयत्न होता.
Rightly said.
कारण की जेव्हा आपण सेक्शुअलिटी आणि असं म्हणतो की अच्छा दोन मुलांबद्दल आपण बोलतो, तर ते तशा पद्धतीनेच दाखवलं जातं आणि मग ते सगळं ते हां, एक्झॅक्टली.
Yes. आणि मग बघतानाच माइंडमध्ये ते सेट होतं की आपल्याला हे एक्सेप्टच नाही करायचं आहे.
आणि मग ते स्ट्रगल असणार आहे ह्याच्यामध्ये, तर ते सगळं तसं मला काहीच करायचं नव्हतं. कारण की आता it's a high time की आपण ह्या सगळ्या स्टोरीज नॉर्मलाईज करणार. आणि तो नॉर्मलाईज मग तुम्ही कसं करणार? त्यामुळे मला असं होतं की हे जे कॅरेक्टर्स आहेत, सेक्शुअलिटी ही प्रत्येक माणसाच्या पर्सनल लाईफमधला एक भाग असते, त्यांची आयडेंटिटी, अख्खं त्यांचं जीवन नसतं. कारण की queer people, let's just say queer, gay, lesbian लोक आपण म्हणूयात, ते त्यांचं अदरवाईज आयुष्य पण जगतात, ते कामाला जातात, बऱ्याच काही गोष्टी आहेत, दिवसभर आपली सेक्शुअलिटी घेऊन नाही बसत ना.
true. हो.
सो ते एक्झॅक्टली, तर ते दाखवणं खूप महत्त्वाचं आहे, त्यांना ह्युमन्स म्हणून दाखवणं खूप महत्त्वाचं होतं. त्यामुळे मला ते काहीच करायचं नव्हतं या फिल्ममध्ये. आणि ती एक खरंच फक्त एक प्रेमकथा आहे दोन ह्युमन बिंग्समध्ये, इतकंच साधेपणे दाखवायचं होतं. आणि आमचा तोच प्रयत्न होता की लोकांनीही ते बघताना त्यांना असं वाटायचं ही दोन फक्त ह्युमन बिंग्स एकमेकांच्या प्रेमात पडतात एवढंच आहे ते, तोच
खरंय.
मी याच्या पुढे जाऊन सांगेन की ही अशी फिल्म आहे जी प्रत्येक पालकांनी, प्रत्येक पालक मुलांनी, प्रत्येक नातेवाईकांनी, प्रत्येक कुटुंबानी पाहिली पाहिजे.
प्रयत्न होता.
त्यामुळे let's not box it and put it एका कुठल्या तरी ह्याच्यामध्ये.
एका.
ही सगळ्यांनी सहकुटुंब पाहायची फिल्म आहे.
आणि कसं आहे की ह्या फिल्मच्या ज्या काही थीम्स आहेत, जसं ग्रीफ आहे, आईबाबांबरोबरचं नातं असेल किंवा प्रेमात पडणं असेल, ते आपण सगळ्यांनी ह्युमन बिंग म्हणून ते एक्सपिरियन्स केलं.
ट्रू.
आपण कोणाला कोणाला तरी गमावलं आहे तर ते फिलिंग काय असतं, आईबाबांबरोबर नुसतं बसणं आणि त्यांच्यावर जर कधी आपण बोललो असेल तर ते कसं असतं, किंवा प्रेमात पडताना आपल्याला काय वाटतं ते त्याच्याबद्दल. आणि ह्या सगळ्या युनिव्हर्सल फिलिंग्ज आहेत ज्या म्हणजे तुम्ही इथेच नाही जगभरात त्या तशाच आहेत.
येस.
सो ह्या त्याच्याबद्दलची ती फिल्म आहे. त्यामुळे आम्हाला ते वाटतं की हे ह्युमन बिंग जेव्हा ते बघायला तर त्यांना तितकंच वाटेल, ते तितकंच साधं आहे. आपण उगाच मध्ये सेक्शुअलिटी आणि हे बोलून ना गोष्टी खूप कॉम्प्लिकेट केलेल्या आहेत, पण मला वाटतं ते तेवढ्या नाही आहेत जर आपण खरं बघितलं तर.
येस.
आणि म्हणून ते
ॲक्च्युली मला हे ट्रेलर बघताना पण जाणवलं आणि आता तुमच्या बोलण्यातूनही जाणवलं की खरंच ही प्रेमाची एक गोष्ट आहे, सुंदर गोष्ट आहे. पण आपल्याला कौतुक अनेक मिळेल, अवॉर्ड्स अनेक मिळतील, पण आहे ना आपण नेहमी बोलतो ना की ह्या माणसाकडनं मला जर ती कौतुकाची थाप किंवा काही माझं चुकतंय तर मला ह्याने सांगावं, ह्या फिल्मसाठी अशा व्यक्तीकडनं ती दाद आली आहे का किंवा?
म्हणजे दाद म्हणजे तेच बघायला पाहिजे, म्हणजे सई, नागराज सर, विक्रमादित्य मोटवानी, निखिल अडवाणी किंवा राणा दग्गुबाती हे सगळेजण ह्याच्यावर आले आहेत, तीच मला वाटतं दाद आहे ना, कारण की मला कोणीच ओळखणारे नव्हते आणि त्यामुळे माझ्या नावामुळे ते नाही आले, ते खरंच फिल्म बघूनच त्यांना वाटलं. म्हणजे सईला जेव्हा मी हे केलं होतं, विचारलं होतं, तिला फिल्म पाठवली आम्ही, फिल्म बघूनच ती म्हटली मला आवडली आहे, मला ह्याचा पार्ट बनायचा आहे.
वाव.
सो सगळ्यांनी शेवटी काय आहे ना, फिल्म बघूनच आलेले आहेत माझ्या नावामुळे, त्यामुळे तीच दाद आहे मला वाटतं ते सगळेच. आणि म्हणूनच मी म्हणतो ना सारखं की मला असं ते ड्रीम लाईक वाटतं आणि मी खूपच ग्रेटफुल आहे की हे सगळेजण ते चॅम्पियन करण्याचा ती फिल्म प्रयत्न करत आहेत. आणि मला नंतर मी थोडंसं अजून एक म्हणून मी अजूनही ग्रेटफुल ह्याच्यासाठी आहे की माझ्या बाबांनी जो मला त्यावेळेला सपोर्ट केला होता, आज ते नाही आहेत हे सगळं बघायला.
ओके. वाव.
आणि पण ते कधी कधी असं वाटतं की त्यांच्या ॲब्सेन्समुळे मला ही आयडिया आली, तर इन अ वे मला अजूनही ते वाटतं की ते अजूनही आहेत, मला सपोर्ट करत आहेत.
या.
आणि आज त्यांनी जर हे बघितलं तर त्यांना खरंच ते वाटलं असेल. आणि त्यांनी मला पहिल्यांदा म्हटलं होतं की तुला जर इंटिरियर्स मी करत होतो ॲज अ जॉब म्हणून, ते म्हटले होते तुला फिल्म मेकिंग करायचं हां, तर तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की तुला फिल्म मेकिंग करावं असं वाटतंय, असं मला दिसतंय आणि तू सगळा वेळ त्याच्यामध्येच घालवतोयस, तुला वाटतं तू कर, पण ऑनेस्टली कर, ऑनेस्टली, उगाच टाइमपाससाठी करू नकोस आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फिल्म कर.
इंटिरियरवरून. वाव.
कारण त्यावेळेला मी फक्त हॉरर फिल्म बनवायचं जेव्हा मी बनवायला चालू केलेलं, तर ते म्हणायचे तू वेगळ्या पद्धतीचे पण फिल्म कर.
ओके.
सो त्यांनी तेव्हा तो पहिला सपोर्ट केला होता आणि तो सपोर्ट मला त्यानंतर कळालं सपोर्ट असणं खूपच महत्त्वाचं असतं.
येस.
जसं त्यांनी केला होता आणि ते मी आजपर्यंत इथपर्यंत आलो आहे. त्या पूर्ण प्रवासात खूप लोकं भेटले, माझा पार्टनर आहे तो, त्याच्यामुळे पण मला हे जमलं करायला. आणि आता ह्यांच्यासारखे फिल्म मेकर्स आणि ॲक्टर ते आले आहेत, ते फिल्म बघूनच आले आहेत, बाकी काहीच नव्हतं त्यांच्यासाठी सपोर्ट करायसाठी, माझं नाव नव्हतं, काहीच नव्हतं, ते फिल्म बघून त्यांना वाटलं आणि तेच आहे. तर त्यामुळे मला वाटतं तीच मोठी दाद आहे माझ्यासाठी.
येस. आणि तुम्ही आता म्हणालात की बाबांमुळे हे सगळं शक्य झालं खरं तर, आणि लाईफमध्ये असे इन्सिडेंट्सेस येत असतात ज्यामुळे पुढची गोष्ट घडते. मला असं वाटतं हा सिनेमाही त्यामुळे घडलेला आहे. त्यांचा आशीर्वाद तर आहेच, पण ह्या सिनेमात रिअल लाईफमधले एक्सपिरियन्सेस कितपत घेतले गेलेत किंवा काय?
सो जसं मी म्हटलं की माझे बाबा वारले होते तेव्हा मला गावी जावं लागलं होतं, तर तो एक एक्सपिरियन्स. आणि आई-बाबांनी मला जेव्हा ॲक्सेप्ट केलं, माझी सेक्शुअलिटी ॲक्सेप्ट केली होती, तर तेवढंच. आणि ते मी ते का वापरलं, कारण की मला हे एक ह्या फिल्ममधून आणायचं होतं की आपण ना नेहमी ग्रांटेड धरतो की फक्त शिकलेली माणसं, शहरातली माणसं किंवा श्रीमंत त्यांनाच ह्या सगळ्या गोष्टी करतात किंवा तिकडेच ॲक्सेप्टन्स वगैरे मिळतं. पण जेव्हा माझ्या आईबाबांशी मी बोललो, माझे बाबा ड्रायव्हर होते, त्यांना 10वी पण करता नव्हती आली. माझी आई अशिक्षित आहे, तिला फक्त तिचं नाव लिहिता, तर जे माझ्या पप्पांनी तिला शिकवलं लग्न झाल्यानंतर कसं लिहायचं, तर ते त्यांना जेव्हा मी सांगितलं, त्यांनी काही स्ट्रगल नव्हतं आणि त्यांनी ॲक्सेप्ट केलं. मग मी म्हटलं ही सिम्प्लिसिटी का दिसत नाही आपल्याला?
येस.
सो मी तिकडून इन्स्पायर झालो. तर मला ह्या फक्त दोन गोष्टी मी घेतल्या, पण त्या परत फिल्ममध्ये टाकताना मला त्याच्या अवतीभोवतीचे सीन मला इमॅजिनच करायला लागले. आणि ना मेनली ही फिल्म आहे लव्ह स्टोरी, त्यामुळे तसं काही झालंच नव्हतं तिकडे. मी फक्त इमॅजिन करतो असं झालं तर काय होईल. त्यामुळे तशी ही कम्प्लिटली फिक्शन फिल्म आहे आणि त्यामुळे मी ह्या फिल्मला ऑटोबायोग्राफिकल पण नाही म्हणत.
येस.
मी फक्त काही क्षणांनी इन्स्पायर झालो आणि एक नवी कथा मी गुंफली त्याच्यामध्ये.
येस. आणि तुम्ही म्हणालात की साधी माणसं जी अशिक्षित असतात ना, त्यांनाच खरं तर ते फॉरवर्ड विचारांचे असतात. आणि माझ्या घरी असे बरेच इन्सिडेंट आहेत की पळून जाऊन, म्हणजे तिला लव्ह मॅरेज करायचं होतं, पण जी माझी पणजी तिने सांगितलं की नाही, प्रेम आहे म्हणजे प्रेम आहे, असं.
हां,
म्हणजे ती शिकलेली नाही आहे पण तिला ते इमोशन्स माहीत आहेत. मला असं वाटतं की इमोशनली धरून ठेवणारा हा सिनेमा असणार आहे. So I am looking forward की मला हा सिनेमा बघायचा आहे आणि मला रिग्रेट वाटतं मी का नाही आधी पाहिला हा सिनेमा. सो येस,
पण आता फिल्म थिएटरमध्ये येते, तर theatre is the best way to experience.
येस, येते. Thank you so much, तुम्ही आणताय थिएटरमध्ये त्यासाठी.
तो खूप लहान आहे यार, त्याला अहो जाहो करू नका.
Thank you.
<laughs>
म्हणजे त्याचं कर्तृत्व मोठं आहे, I agree, पण
ती कदाचित माझी
काम मोठं आहे.
हा नाव मोठं आहे पण तो लहान आहे वयाने.
ओके, मी तुझ्यासमोर आता बोलते. हाय रोहन.
Hi. <laughs>
<laughs> येस, पण नाही, हे आम्हाला इन्स्पिरेशन आहे की यार जर काही स्टोरी असेल तर why not, आपण एक सुरुवात तर केली पाहिजे आणि अशी लोकं सोबत असतील तर why not. So thank you so much theatrical release करताय त्यासाठी.
Thank you, thank you.
आणि एक जाता जाता प्रेक्षकांना सांगायची गरज नाही कारण ट्रेलरही सगळं बोलून टाकतोय, पण काय तरी एक आपलं एक असतं ना की अपना फिल्म है तो कुछ बोलना चाहिए. Yes Sai.
19 सप्टेंबरपासून Sabar Bonda तुमची होते, तर तिला मनापासून आपलंसं करा, हीच नम्र आणि कळकळीची विनंती.
Also Sabar Bonda is ते कॅक्टस पियर्स फ्रूट असतं.
कॅक्टसचं फ्रूट असतं.
येस.
मी काय बोलते?
<laughs> रोहन तू बोल.
<laughs>
<laughs> आता मी तू म्हणाले.
So Sabar Bonda हे कॅक्टसवर येणारं फ्रूट असतं. ते आता मला वाटतं की लोकांनी पण जरा येऊन बघा ते नक्की काय आहे ते, उगाच मी बोलण्यापेक्षा, आणि ती पण त्या फिल्ममध्ये ज्या पॉईंटला येतं तिकडे ते बघण्याची मजा काहीतरी मग ती स्पॉईल होईल, पण ते बघावं.
हां. हो. येस. येस.
आणि 19 तारखेला रिलीज होते फिल्म थिएटर्समध्ये, पूर्ण भारतभर रिलीज होते आहे आणि प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा. मला वाटतं बुधवारी bookmyshow.comवर तिकीट्स पण ओपन होतील बुकिंगसाठी. सो बुक करा, थिएटरमध्ये येऊन बघा, कारण आम्ही व्हिज्युअली आणि साऊंड डिझाईनच्या दोन्ही या गोष्टींच्या थ्रू एक काहीतरी युनिक एक्सपिरियन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे, जो तुम्हाला थिएटरमध्येच जास्त चांगला एक्सपिरियन्स करता येईल. आणि तो तिकडे येऊन तो आनंद घ्या. आणि जर का तुम्हाला वाटलं माझ्याशी बोलावंसं, मी इंस्टाग्रामवर आहे, माझ्याशी तुम्ही तिकडेही बोलू शकता.
वाव.
तर प्लीज या आणि बघा थिएटरमध्ये.
येस. हे असं अपील मी पहिल्यांदा ऐकलं की माझ्याशी बोलावं असं वाटलं तर तुम्ही प्लीज बोला. That is so nice आणि thank you so much. खूप शुभेच्छा आणि असे अनेक कलाकृती आम्हाला पाहायला आवडतील तुझ्याकडनं.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you so much आणि all the best.
Thank you.
Thank you.